ही सृष्टी छान आनंदात चालू आहे, परंतु आपण जे जगतो हे जग कशावर चाललेलं आहे? पोटासाठी. तुम्ही हे कशासाठी करताय? पोटांसाठी, मुलासाठी, म्हणजे पोट. जेवणासाठी ज्ञानेश्वरी असेल, आपलं पोट फक्त एवढं आहे. शास्त्रामध्ये आपण शिकलेलो आहोत, एका मुठीमध्ये मायेल एवढंच आपले पोटाची पिशवी आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी पसाभरच दान मागितलेलं आहे. तर आपण पसाभर न जेवता आज घसाभर जेवत आहोत. खाय प्यायला कमी आहे हा भाग नाही आहे. आपण आपल्या शरीराची रचना नीट ठेवण्यासाठी त्याला प्रमाणबद्ध ठेवलं पाहिजे. उपवास म्हटलं की सगळेजण वेगवेगळे पदार्थ करतो. उपवासाचे चिप्स, वेफर्स हे सगळे पदार्थ आधीपासूनच चालत आलेले आहेत. फक्त त्याची करण्याची पद्धत आणि त्याची मॉडर्न नावं यामुळेच ते उपवासाचे पदार्थांचं एक डिश तयार झालेली आहे. खिचडी, भगर हे सगळे पदार्थ आधीच होते. हे वेगवेगळे पदार्थ करण्याची पद्धत ही आत्ताची नाही, ती पूर्वापार चालत आलेलीच आहे. बायकांनी कामापासून थोडीशी सुट्टी घरातल्या पुरुष मंडळीसाठी जे बाहेर जाऊन शेतात बाहेर काम करणार आहेत त्यांच्यासाठी हा फराळ केला जायचा आणि लहान मुलांसाठी, जेणेकरून त्यांना उपवासाची सवय कशी लागेल यासाठी हे वेगवेगळे पदार्थ केले जायचे. आता उपवास हा चोवीस तासाचा तरी किमान हवा. आपल्या शरीराला जे आपल्या शरीराचा रचना चालू आहे, आत्ताच्या काळात मुलांना पिठाची गिरणीही माहीत नाही, कारण एकतर रेडीमेड पीठ घेऊन येत आहेत. आपण काय करतोय, आपण एक पिठाची गिरणी चालू आहे, त्यामध्ये वरती धान्य टाकतोय आणि ती पिठाची गिरणी कंटिन्यू आपण चालू ठेवतो, तर ते एक ना एक दिवस बिघडणारच. पिठाची गिरणी जिथं चालू असते, बुधवारी लाईट गेली की ती सुट्टी घेतात आणि ते जातं असतं जे दोन ते काढून आतलं सगळं सफाई करतात. तेच काम आपल्याला करायचं आहे, बरोबर ना? आपण चहा करतो, दुधाचं भांडं घासतो. चहा आणि दूध ज्या भांड्यामध्ये बनवतो त्या भांड्यामध्ये आपण बाकीचा स्वयंपाक नाही करत, पण त्याच दुधाच्या भांड्यात किंवा चहाच्या भांड्यामध्ये आपण चहा केला तर जे कडेला साचते साय तयार होते, जर तुम्ही त्याच त्याच केलात तर त्याचा एक कडवटपणा चहामध्ये उतरतो आणि जेव्हा भांडे घासायला जातो तेव्हा आपल्याला भरपूर त्रास होतो. हीच पद्धत शरीराची आहे, बरोबर? तर हे भांडं आपण जेवढं स्वच्छ ठेवू तेवढी आपली प्रकृती खूप छान राहते.